नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एक नवीन ठिकाणची माहिती आहे. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यामधील हट्टी या ठिकाणी असलेलं भवानी मातेचं हे मंदिर आहे. आपण मानोरा ते कारंजा मार्गावर आल्यानंतर कुपटा फाट्यापासून पश्चिम दिशेमध्ये 4 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर अत्यंत निसर्गरम्य परिसरामध्ये या भवानी मातेचं मंदिर वसलेलं आहे.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
कुपटा या गावी आल्यानंतर म्हणजे जर मानोरा कारंजा मार्गाने आपण आलो तर कुपट्याला डावीकडे वळल्यानंतर आपल्याला भवानी माता मंदिर हट्टी असे हे कमान गेट दिसून पडेल. मुख्य मार्गावरून आपण जवळपास 4 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर मंदिराचा हा पायथ्याचा भाग आपण पाहू शकता. काही पायऱ्याचं अंतर चढून आपल्याला या ठिकाणी जाता येते. मंदिरामागील हा गावाचा परिसर आपण पाहू शकता. चारही बाजूने हिरवळीचं परिसर आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे. हिरवळीने दाटलेल्या परिसरामध्ये असलेला शेत शिवाराचा हा परिसर अत्यंत मनोरम असं हे ठिकाण आहे. जगदंबा मैयाचं, भवानी मातेचं हे गाभाऱ्यातील अधिष्ठान आहे. चारही बाजूने अत्यंत मनोरम असा परिसर आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर एक प्रदूषण विरहित वातावरणाचा एक आपण आनंद घेऊ शकता. अत्यंत निसर्गरम्य असा परिसर आहे. विशेष म्हणजे सोमवारला, मंगळवारला आणि नवरात्रीमध्ये या ठिकाणी भाविकांची विशेष उपस्थिती असते. वर्षभर जे देवीच्या संबंधित कार्यक्रम असतात आणि जे प्रसंग असतात ते या ठिकाणी होतच असतात. परंतु ज्यांना एक निवांत ठिकाण पाहिजे आहे की काही वेळ या ठिकाणी बसून आपल्याला एक आध्यात्मिक चिंतन म्हणा किंवा मग जे वातावरण आहे म्हणजे शहराचं आहे म्हणा, प्रदूषित वातावरण आहे, ध्वनी प्रदूषण आहे, कल्लोळ आहे, त्याच्यापासून जरा निवांत राहायचं असेल तर याकरता हे ठिकाण एकदम अत्यंत सुरम्य असा परिसर आहे.
आपण मानोरा ते कारंजा मार्गावर आल्यानंतर कुपट्या फाट्याजवळून आपल्याला आतमध्ये यावं लागते पश्चिमेला. जवळपास 4 किलोमीटर आतमध्ये हे ठिकाण असल्याने अत्यंत मनोरम आणि निसर्गरम्य असा परिसर आहे. एक वेळा भेट द्यायला काहीच हरकत नाही. विविध प्रकारच्या अशाच माहितीसाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.